नमस्कार, SJTV नेटवर्कमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण पुरंदर तालुक्यातील पिंगोरी नजीक पीर वस्ती येथे आहोत आणि पुरंदर तालुक्यात काल एकूण 5 ठिकाणी चोरी झालेली आहे. तरी त्यातील पिंगोरी नजीक पीर वस्ती येथे चोरी झालेले काका आपल्यासोबत आहेत. काका, आपलं नाव सांगा.
हरिश्चंद्र दशरथ यादव, राहणार पिंगोरी.
काय नक्की प्रकार घडला तुमच्या घरामध्ये काल?
काल मी सासवडला सकाळी 10 वाजता गेलतो आणि मंडळी आमची शेतात खुरपाय गेली ती सगळी कुलपं लावून, आणि मी 3 वाजता आल्यानंतर संपूर्ण घर कुलपं तोडून घरातलं सामान इकडे तिकडे सगळं फेकलेलं होतं आणि त्या एका कपाटातील त्यांनी 9,500 रुपये अर्ध्या तोळ्याची अंगठी लंपास केली.
काय नक्की कुणावरती तुमचा संशय व्यक्त केला जातोय किंवा या ठिकाणी तुम्ही कोणाला पाहिलं का किंवा तुमच्या घरातील कोणी व्यक्तींनी चोरट्यांना पाहिलं का, त्याबद्दल काय सांगताय?
शेजारच्या लोकांनी जाताना पाहिलं, पण त्यांचा समज झाला की यांच्यात कोणतरी पाहुणे आलेत, चहापाणी चाललाय म्हणून त्यांनी लक्ष दिलंच नाही. 2 जण घरात शिरलेले होते आणि एक जण बाहेर पाळत करत होता.
नक्की हा प्रकार कितीच्या दरम्यान घडला, त्याबद्दल काय सांगाल?
नक्की 2:30 ते 2:45च्या दरम्यान घडलं. मी सासवडवरून 3 वाजता घरी आलो तर सगळं मला पायास मिळलं. मग मी मंडळीला फोन केल्यानंतर ती शेतात काम करत होते, ती तिथून आली, म्हणली मी सगळी घरं बंद करून गेली ती कुलप लावून.
तुम्ही चोरी हा 3 वाजता आल्यानंतर तुम्हाला चोरी आपल्या घरामध्ये चोरी घडलेला प्रकार समजला, त्यानंतर तुम्ही जवळचं पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
केली. नंतर ते जवळचं पोलीस स्टेशन वाला पोलीस चौकीला फोनवरून कंप्लेंट केली. तेथील एक कर्मचारी येऊन सगळं पाहून फोटो बिटो काढून घेऊन गेल्यानंतर रात्री 8-8:30च्या दरम्यान जेजुरी पोलीस स्टेशनची गाडी आली, त्यांनी पाहणी केली, पंचनामा करून गेली.
सागर, आपण नक्कीच पाहू शकताय की या बाबांचं असं म्हणणं आहे की आमच्या इथे काल 3 वाजता 2 ते 2:30च्या दरम्यान किंवा 1 ते 3च्या दरम्यान चोरी झालेली आहे. तरी पाहू शकता आपण हे पाठीमाग या दरवाजातून चोर आतमध्ये घुसले आणि त्या दरवाजातून त्यांनी चोरी करून त्यांच्या घरातील रोख रक्कम आणि एक अंगठी ना एक अंगठी चोरीला गेलेली आहे. तरी या नजीक मांडकी या ठिकाणी पण चोरी केलेली आहे. तिथलेही बऱ्याच ग्रुपवरती त्यांनी फोटो वगैरे टाकलेले आहेत. आणि याच नजीक इकडं जेजुरी नजीक साकुर्डे म्हणून गाव आहे. या साकुर्डे गावामध्येही चोरट्यांनी असाच प्रकार केलेला आहे. आणि असेच पुरंदर तालुक्यातील बऱ्याचशा गावामध्ये मागल्या आठवड्यामध्ये सुद्धा चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. तरी जेजुरी नजीक पोलीस स्टेशन वाल्हे असेल, जेजुरी असेल, या चोरट्यांच्याकडे कशा प्रकारे कारवाई करतात किंवा कशा प्रकारे तपास करतात हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं असेल. धन्यवाद.
काहीच नेलं नाही, पण त्या घरातलं नेलं.
या ठिकाणी असा दरवाजा तोडला.